चांदोलीतील भूकंपमापन यंत्रणा झाली कालबाह्य, शासनाचे दुर्लक्ष, अत्याधुनिक भूकंपमापन यंत्रणा बसवण्याची गरज. वारणावती येथे असलेल्या भूकंपमापन केंद्रावर भूकंपाची नोंद होत असते. खरे तर वर्षाला जाणवणाऱ्या व न जाणवणाऱ्या हजारोंच्या संख्येने येथे भूकंपाच्या धक्क्यांची नोंद होत असते. मात्र येथे गेल्या 40 वर्षापूर्वी बसवलेले सध्या कालबाह्य असलेले जुनेच भूकंपमापन यंत्र या केंद्रावर कार्यान्वित आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या 3 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचा केंद्रबिंदू नेमका कोणत्या दिशेला आहे ते कळू शकले नव्हते. दुसऱ्या बाजूला या परिसरामध्ये जर मोठा भूकंप झाला तर मात्र या यंत्रामध्ये अचानक मोठा तांत्रिक बिघाड होतो आणि अशा वेळी अचानक यंत्रणा बंद पडते किंवा अशा भूकंपाची इत्थंभूत माहिती मिळत नाही. चांदोली धरणाला लागूनच सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या 4 जिल्ह्यात विस्तारलेले चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे आणि अशा ठिकाणी कालबाह्य झालेली भूकंपमापन यंत्रणा हा खरा तर चिंतेचा विषय होत आहे. शासनाने याचा गांभीर्याने विचार करून या केंद्रावर अत्याधुनिक डिजिटल भूकंपमापन यंत्रणा बसवावी अशी मागणी येथील नागरिक व निसर्गप्रेमीतून होत आहे.
ते 1978 पासून ह्या मशनी बसवलेल्या आहेत आणि त्या कालबाह्य झालेल्या आहेत. त्याचे स्पेअर पार्ट वगैरे काही मिळत नाहीत. तरीसुद्धा 5 स्टेशन होती, त्यातलं एक स्टेशन चालू आहे, बाकीच्या मशनी खराब झालेल्या आहेत. आणि त्या जुन्या मशनी असल्यामुळं आणि 5 मशिनी चालू नसल्यामुळं आपणाला केंद्रबिंदूचं अंतर कुठल्या साईडला हे काढता येत नाही. समजा जास्त तीव्रतेचा भूकंप झाला तरीसुद्धा ह्याचा पेन तुटू शकतो, शाई बंद पडू शकते मशीन, त्यामुळं आपणाला ॲक्च्युली माहिती देता येत नाही.
चांदोली परिसर हा खरं तर भूकंप प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो. वारणावती येथे असलेल्या भूकंप मापन यंत्रावर या परिसरात होणाऱ्या वर्षाला जाणवणाऱ्या आणि न जाणवणाऱ्या हजारोंच्या संख्येनं भूकंपाच्या धक्क्याची जी नोंद आहे ती या ठिकाणी होत असते. मात्र गेल्या 40 वर्षापूर्वी बसवलेली जुनीच भूकंप मापन यंत्रणा जी सध्या कालबाह्य झालेली आहे तीच यंत्रणा सध्या या ठिकाणी कार्यान्वित आहे. खरं तर गेल्या 4 दिवसांपूर्वी 3 रिश्टर स्केल तीव्रतेचा जो भूकंप झाला होता त्याचा केंद्रबिंदू त्या यंत्रणेमुळेच कळू शकला नव्हता. दुसऱ्या बाजूला ज्यावेळी या परिसरात मोठा भूकंप होतो त्यावेळेला अचानक या यंत्रांमध्ये तांत्रिक बिघाड होतो आणि अशा वेळेला भूकंपाची इत्थंभूत माहिती जी आहे ती मिळू शकत नाही. त्यामुळेच या ठिकाणी अत्याधुनिक डिजिटल भूकंपमापन यंत्रणा बसवण्यात यावी अशा पद्धतीची जी मागणी आहे ती या परिसरातल्या ग्रामस्थांच्या व पर्यावरण प्रेमींमधून केली जात आहे.
अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.